झालं ना, अवघड करून ठेवलंय तुम्ही.
अहो आम्ही म्हणजे
हा हा हार तुरेला ती सरपंचाची पार्टी पुढं आणि कामाला माग.
मला काय वाटतंय माहिती आहे का रामभाऊ, हे आमदार साहेबांना लीड कमी कशामुळे झालं असेल? सरपंच पार्टीनं काम केलं का?
ती सांगतोय ना तुम्हाला, तुमच्या लक्षात द्या ना. रामबा पटवून सांगाव तुम्ही अध्यक्षांना.
बाळासाहेब वातावरण किती आमदार साहेबांच्या बाजूने होतं निवडून आम
अहो तुम्ही सुभाषराव बोलूच नका. आमदार साहेबांनी पाच वर्ष कामं केली पण लोकांच्या पर्यंत पोचवायला पुढारी काय मरते देव तेव्हा कशाचा भाव टाळू?
बाळू
तू तर बोलूच नका रामभाऊला का.
बाळू थोडा वेळ मला नको टाळू. गप गप ऐका. अहो काय राव, तोंड आहेत का गिरणीचा पट आहे, बाडा बाडा लावले. हे बघ बाळ्या, मला तर वाटतं ही विरोधकांचं कट कारस्थान आहे. सुभाषराव ह्यांनी पैसा घेतला, काय काय उद्योग केलं, मला तर काय पण कानावर यायला लागले आणि आरोप आमच्यावर.
नाही नाही ती पण पार्टी पळत होती की असं कसं म्हणावं लागेल? सरपंच पार्टी काम करत नव्हती वय.
अहो सुभाषराव मी रातभर जागा आहे, मी रातभर जागा आहे, किती एकटा लीड वाढू.
बाळ्या तू रातभर कशासाठी जागा? पैशाची वाट बघत होता काय लक्ष्मी दर्शनासाठी?
हा पैशावरून मला आठवलं.
माझ्यावर आरोप कर नका गाड्यानो.
ऐका बाळासाहेब काय झालं
आ रामभाऊ गरीबाव अन्याय करू नको, पाय खोडून मरशील रामभाऊ पैशासाठी.
बाळ्या तू मरशील मग पाच साडेपाच वाजले तरी मताला चल मताला चल, थांब जरा, माझं काम आहे प्रायव्हेट प्रायव्हेट काम काढलं तू
ऐका
मत फोडत होतो मी,
मतदानात.
एक मिनिट, पैसे पैशावरून मला आठवलं पाटील, लोकांना काय झालं माहिती आहे का, ग्रामपंचायत निवडणुकीला पैसे घ्यायची सवय लागली
मत फोडत होतो.
हा,
आणि विधानसभेला बी लोक ह्या आशेनं थांबले असतील की पैसे मिळतील ना आपण मतदानाला जावं, तो पण परिणाम झालेला असावा बाळासाहेब, लोकांनी मतदानच केलेलं नसेल.
अहो लयच लीड कमी आले.
सुभाषराव काय पण म्हणा, ओ बलबेम पडेल काय पण म्हणा, गोरगरिबांनी शंभर टक्के आमदार साहेबांचं काम केलं.
हा,
पुढाऱ्यांनी नासावली डाळ सगळी. ही डायरेक्ट माझ्या सु- सुभाषराव म्हणाय ही जेजुरीला घ्या आणि भंडारा उचलायला लावा, सगळं होतंय.
ए ए ए ए शाने सुभाषराव, अजून एक महत्वाची गोष्ट लक्षात आली का? त्या दिवशी मतदानासाठी येण्यासाठी फोर व्हीलर गाडी लावा म्हणायची, एरवी बारामती फलटणला चालत म्हणलं तरी बोंबल्यात जाते. अहो हे ह्यांची लायकी. अहो मताचा राजा असतो म्हणजे याचा अर्थ तुम्ही काय गुलाम होता काय त्या दिवशी?
राजकारण सगळं
सगळं झालं पण
दिशाहीन झाले, वाटोळे झालं कांबळेश्वर गावचा.
अहो किती लीड कमी आले, किती लीड.
हे मी थोबडीला
आम्हाला खोबड तुला भुटा टाकील शानपणा गेल्यावर.
ऐका ना, आता ह्यातनं मार्ग काढला पाहिजे.
मार्ग एकच,
आमदार साहेबांना काय सांगणार, काय उत्तर देणार?
आमदार साहेबांचं लीड घटलेलं आहे, ह्याच्यावर मार्ग एकच,
मी नाही येणार आमदार साहेबाकडे.
हा,
लीड वाढायचं असेल पुढच्या पंचवार्षिकला माझा विचार झाला पाहिजे.
नाही नाही रामभाऊ, तुम्ही काय करा, राजकारणातून काढता पायच घ्या. किती राव, किती लीड कमी आहे, किती लीड कमी आहे.
अरे किती जा चाल किती जा चाल पाटील.
हा, कसं जाणार तुम्ही पुढं?
चला काय बोलून फायदा आहे दावा.
आता एक झालं, रामभाऊनी झेडपीचं तिकीट विसरायचं, तिकीट दुसऱ्या गावात जाणार आहे.
हा मी विसरलो, ए विसरलो, माझी लायकी झेडपीचा सदस्य होण्याची नाही, माझी आमदार व्हायची लायकी माझ्या लक्षात आली.
अहो लायकी काय जी. अरे तुला अरे ग्रामपंचायतला निवडून आला ना रामभाऊ, एकतीस मत पडली होती रामभाऊ ग्रामपंचायतला.
बाळ्या माझा अख्ख्या जगात लीड आहे, जगात जगात एक नंबरने ग्रामपंचायत निवडून येणारा रामभाऊ माणूस आहे. बाळ्या माझा अपमान करू नको. एक आमदाराचं लीड घटलंय, माझं लीड घटवू नको.
उचल भंडारा केले का म्हणून रातून दिवस.
आण भंडारा गोऱ्या, काम आपण काम केलं का नाही?
ऐका
पाया पडतो, पाया पडतो, इथं थांबू नका, ग्रामपंचायतीत जावा, माझा धंदा बंद पडेल.
ए गोऱ्या, अरे
रा रा
चाललाय का?
दुकानाची फीत कुणी कापली तुझ्या?
तुम्हीच कापली, पण बंद पडेल ना अशानी.
हा का आमदार साहेब व्हायला नाही,
एवढा वेळ काढवा
आमदार भावी आमदाराला हाकलून लावलं.
आमदार साहेब व्हायला निघालाय.
जया जया अंगी मोठेपणा तया येताना कठीण आहे बाळ्या.
ए? आता काय कर,
इलेक्शनच्या पटरा घेऊन इथं वय तमाशा.
आज तुझ्याकडे असला हवा भरायचं का? एखादा कार्यकर्ता लीडर चार्जिंग होण्याची हवा भरतो. मला लागला शिकवायला इथं.
आज दिवसभर मोकळा आहे बरं का, जेवाय जाऊ मस्त पैकी पार्टी करू.
होईल का?
हा होईल पाप्या गाना.
हा, इलेक्शन बी संपले आता.
हा
लगा आमिर, लाजा वाटल्या पाहिजेत लका. हा अरे तर घशाच्या खाली घास उतरा ना माझ्या. हा अरे काय काय झालं म्हणतोय का?
आता काय झालं तुझ्या घासाला?
अरे आमदारकीचं इलेक्शन झालं लका, किती लीड कमी पडले आपल्या गावात.
हा हो होईल का आमिर? अरे पण आमदार साहेब तर निवडून आलं ना.
अरे काय तसल्या निवडून येण्याला करतो?
आलं का?
पण गाणं झालं गेलं की आता.
झालं की का?
अरे तसं नसतं छोट्या, तुमची निव्वळ बालिश बुद्धी या राजकारणातलं तुम्हाला.
काय तुझं म्हणणं काय नक्की काय झाले?
अरे बघ, आता आता झेडपीचं तिकीट कुणाला मिळणार होतं माहितीये का?
हा
भाऊला मिळणार होतं, बरोबर.
बाहुला हा
आज आपल्याच गावातनं जर आमदार साहेबांना लीड जर कमी पडलं, आता देतील का आमदार साहेब भाऊला तिकीट?
नाही ना का?
आणि मग
म्हणजे गाना झेडपी जाती वाटतं हातात ना आता.
अरे झेडपी काय घेऊन बसला लका भाऊ, म्हणजे आमदार खासदार मुख्यमंत्री पदाचा माणूस.
अभिनंदन कना, अभिनंदन, आमदार साहेब निवडून आले. हा.
कशाचं अभिनंदन र? तुला उद्या बुटाने मारी ना चालता होईत ना तू डोळ्यासमोर पाहिला हाल.
लगा
आलाय का असू दे आला का एवढं अभिनंदन करतोय का तू?
काय अभिनंदन? निव्वळ दुलदुली आवला ही.
ए काय केलं रे मी?
काय केलं म्हणजे? काय नाही केलं तू? हा काय केलं म्हणजे?
काय केलं सांगशील का नाही?
पैसे घेऊन ह्याला त्याला मतदान करत होता तू लबाडा. हा काल तुला त्या इलेक्शनच्या तिथं तुला म्हणलं इकडे ये रे, म्हणलं का आला नाही माझ्या पैसे तू?
ए?
हो त्या बूथ पशी का आला ना?
हा
हा
अरे एकतर इलेक्शनचा पिरियड आणि तुम्ही बुथपशी आपण बाकीच्यांनी डोळ्यावर धरतोय मला, आहे का नाही?
बाय.
मला रोज एखाद्या बांधायला जावं लागतंय, माहित आहे का?
अरे कशाला एकाच्या बांधाला रोज जावं लागतंय? हा
मग तुझं काय आहे का?
अरे
तू हो हो आम्हाला माहित नाही. आणि जेवाय का जात होता सगळीकडे?
अरे कुणाला डावाल तू बाबा? गावातले सगळे लोक ह्याचं जेवणात, उद्या त्याचं जेवणात, कुणाच्या डोळ्या येऊ तू? सगळ्याच खाल्लं मग.
ए अरे झालं की काही इलेक्शन ऐका की कशाला तुम्ही भांडताय छोट्या छोट्या गोष्टीत ना रे?
पण आणि तू तसं मनात घेऊ नको, मी स्वाभिमानी आहे, कोणाचं पैसे घेतलं नाही काय नाही ते.
हा बघ, तू स्वाभिमानी नाही, तू माणूस घाणी आहे. आणि तुझ्या तुझ्यामुळे ना बावळट नाही, शिव मूर्ख आहे.
ए ए बावळट आहे काय अरे
तुम्हाला दिसलं ना तरी माझा मेंदू हलतोय उद्या. तू चालता होईत ना.
मी अजून बी सांगतोय, मी तसला माणूस नाही, पैसे घेतले बी नाहीत आणि कुणाला वाटाय बी लावलं नाही ते.
तू किती शहाणा आहे ना ते सगळ्यांना
ए
हा, मी स्वाभिमानानं मतदान केलंय.
माहिती. अरे गप्पा का
अरे गाना ए अरे काय राहू दे की का ती इलेक्शन झालं, ती नेते मंडळी झाली साईडला, आणि तुम्हीच काय भांडत बसलाय?
मग काय तर लगा काय बी आरोप करतोय माझ्या.
भांडत म्हणजे आम्हाला भोगावं लागतं इथं.
हा काय बघावं लागतंय?
मग आज तुमच्यातले तुमच्यात कोण ही वय?
अरे तुमच्यात तुमच्यात कशाला भांडणं करताय पण? हा
अरे ही वय ही काय निष्ठावंत राहिले तू वय? अरे ही वेळ येईल तशी निष्ठा निष्ठा करणार लोक इथं.
अरे गाना इथं का नेत्यांचीच निष्ठा राहिली नाही, तुमचं काय चाललंय निष्ठा निष्ठे?
हम्म
नेत्यांची निष्ठा
लका आपण काय जरी केलं तर दोस्त आहे लका, लहानपणापासून आपण मोठं झालो, एकत्र खेळलोय.
हा दोस्त.
तुम्ही लका हे असल्या इलेक्शन वरनं भांडताय का?
अरे मग कशाने भांडू मग?
कशावर भांडू? आज विचार कर, माझा भाऊ मुख्यमंत्री पंतप्रधान लेवलचा माणूस आज गाव पातळी कुजत राहिला. कुणामुळं? असल्या कार्यकर्त्यांमुळे.
शेजारी एकट्यामुळं का?
मग
तुमच्या या घराच्या ह्याच्यामुळे झालंय सगळं, माहिती आहे का?
कशामुळे झाले? कशामुळे झाले?
कोणी फिराय सांग, फिराय पाहिजे का नाही सांग बरं?
किती फिरायचं?
हा?
किती फिरायचं? हा?
किती फिरायचं? घरात बसताय का आम्हाला निवडून द्या म्हणताय.
नालायक माणूस. आवाज बंद कर, चालतो होतो इथनं.
ए यार गप्पा नका नका भांडण करू नका.
भांडण नका का करू लागा तुम्ही.
अरे माझ्या आरोप करतोय ना सरळ,
अरे उद्या तू शांत, तू तर शांत बस की.
अरे सोडा केला का आता विषय.
अरे का ना, मी सगळ्या पोरांच्यात हिंडत होतो.
काय ना बस.
ऐक ऐक, तुला सांगू का, मी सगळ्या पोरांच्यात हिंडत होतो.
हा.
सगळी म्हणत होते मी आमदारांच मतदान केलंय. मग मतदान गेलं कुठं?
अरे छोट्या, ही राजकारणात असं असतं, जनतेचं दाखवायचं दात वेगळं आणि खायचं दात वेगळं. हे सगळं झालंय ना ह्या नालायकामुळे झालंय.
माझ्यामुळे झालं, माझ्यावर आरोप करतोय.
हो हो.
अरे मी तर स्वाभिमानानं मतदान केलंय, तुझ्याच घरानं मतदान केलं नसेल.
काय माझ्या घरानं मतदान केलं
ए ए
हे असलं.
नसेल?
ए ए उद्या अरे गाणं गप के.
सोड सोड, ह्याला जा म्हणा इथनं.
उद्या तुझा
माझ्यावर आरोप करू नका का सांगतो तुला,
मग
उद्या जा तू, जा तू, जा तू जा लवकर.
उद्या जा बाबा, लवकर जा. तुझा तुझा लवकर.
माझ्यावर आरोप करतो काय?
तुला अक्कल बिक्कल आहे का नाही?
मलाच अक्कल नाही वय.
त्याला मारतोय वे तू. हिला का निवाळ निवाळ हुकले बरं का ताई.
मग काय?
गाना तुझा प्रत्येक मतदानाला असलं असतं बरं का.
अरे ह्योच नालायक मग ह्यो काय म्हणायचा, खा कोणाचं बी मटण आणि दाबा वाटेल तिथं बटन. ह्यो वय असला.
नाही नाही, ह्याच आहे ना भाऊच्या कानावर घातलं पाहिजे, त्याच्याशिवाय ह्यो गप बसणार नाही.
याचं डोकं, तू तुझं डोकं शांत ठेवत जा गाना.
हा.
निकाल झाला, आमदार साहेब निवडून आलं. आता संजू शेठ, मी काय म्हणतो सरपंच, आपल्याला आज वेळ आहे तर आपण काय करू, आमदारांकडे जाऊ आणि मस्तपैकी त्यांचा हार तुरा घालून सत्कार करू. मला ही
त्याच्यासाठीच बोलावलंय मी तुम्हाला.
हा.
आपल्याला निघायचंय. काय संजू,
हो हो, काय करा माहिती का, कुठल्या तोंडाने जायचं? हा का गावातनं मतदान कमी झालंय. हा असं करा, जाताना तेलाची बाटली बी घेऊ, चांगलं टाळूला लावू आणि मग त्यांनी बुटाने हाणू द्या. हा
तेच मी म्हणतोय, लीड कुठे कमी पडले?
तेच मी म्हणतोय, सत्काराला बी जायचं म्हणताय. हा
अहो पण मेंबर, सगळ्या गावात ज्याला त्याला विचारलं, अ सतीश काका मतदान केलं ना?
हा
केलं की.
कुणाला केलं?
आपल्या आमदार साहेबाला.
अहो जी ती ह्या असंच म्हणतंय मेंबर. मग आता कुणाला केलं?
अख्ख्या घरादाराने केलंय आमदार साहेबांना.
आणि मग
पण लीड कुठे कमी पडलं?
आता आम्हाला काय माहिती.
आता लेडी कुठं कमी पडलं काय? मेलेली मसान वाट्यात नाही आली आणि त्या विरोधात मतदान केलं का काय? हा
रातोरात आपण पळतोय ना का, डोळ्याला डोळा नाही. हा, फुटलेलं मतदान सुद्धा आपल्याकडे वळून घेतलंय.
अहो झालं, मग गेलं कुठं? प्रत्येक जण जर पोरांना विचारलं, पोरं म्हणतात आमदाराला केलं. गावातल्या माता कोत्र्याला विचारलं, ती म्हणतात आमदाराला केलं. मग मतदान गेलं कुठं? एवढं रात्रंदिवस जागून मग मतदान गेलं कुठं मेंबर?
हे बघा, त्या मराठी शाळेसमोर काय बघितलं ना आपण, संध्याकाळी सात साडेसात वाजे तरी तिथंच, सात वाजेपर्यंत तिथं होती गर्दीच.
ओ सहाला मतदान बंद होत, साडेसाताला काय तिथं काय जागरण गोंधळ होतो वय?
आज घ्या.
नाही नाही, पेट्या जास्त थांबलं होतं. काय मेंबर तुम्ही बी?
हा असं म्हणा.
होय, तुम्ही केलंय का नक्की मतदान? पण नाही नाही, ती सगळ्यालाच लावते ती.
ही बघितलं का? खरं केलंय आपल्या आमदार साहेबालाच केलंय तर
नक्की केलंय ना?
सरपंच, ओ सरपंच,
अख्ख्या घरादाराने केलंय आम्ही.
काय झालं असेल संजू?
काय झालं असेल कसं आहे ते आधी नीट चौकशी करू. आपल्या कोणी गेम केली ती कळलं पाहिजे.
आपली न तिथं आबरू जाणार आहे, त्यासाठी पहिल्या तोंडाला जायला नको आणि बुटाने मार खायला नको.
हो.
पण खरी कामाची आपण तोंडावर पडायची पाळी आली.
आता असं वाटतंय की लोकांना आपण पाच वर्ष गोलावलं, त्यांनी आपल्याला मतदानाला गोलावलं.
तसंच झालंय ना, खरं काम करून आपण तोंडावर पडायची वेळ आली.
मग काय, मग काय. हम्म.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.